नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमध्ये कल्ला होणार आहे, कारण बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नवरा माझा नवसाचा टू संपूर्ण टीम येणार आहे. त्यामुळे घरामध्ये फुल धमाल मस्ती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये आलेले पाहुणे आपल्या सोबत एक सदस्य बाहेर घेऊन जाणार आहे. मित्रांनो, प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहेत, नवरा माझा नवसाचा दोन या सिनेमातील कलाकार यांचं बिग बॉसच्या घरात स्वागत करत आहे. स्वप्नील जोशी, सुप्रिया पिळगावकर आणि अशोक सराफ बिग बॉसच्या घरात एंट्री करणार आहेत. हे कलाकार डम डम डमरू बाजे या गाण्यासह अनेक गाण्यांवर धमाल डान्स करत सदस्यांना पदार्थ ओळखण्याचा मजेदार टास्क देणार आहे. आज आपल्याला घरामध्ये बिग बॉस स्पर्धक आणि नवरा माझा नवसाचा दोन या टीम्स पाहायला मिळणार आहेत. प्रोमोमध्ये दाखवण्यात आल्यानुसार सूरज आणि पॅडी भाऊ यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधण्यात आली आहे. यात सूरज एक पदार्थ चाखून तो कोणता पदार्थ आहे हे पदार्थाचे नाव न सांगता पॅडी भाऊ यांना समजावून सांगताना दिसत आहे. दरम्यान यावेळी रंगणारे टास्क पाहायला प्रेक्षक वर्ग आतुर झालेला आहे. तर स्वप्नील जोशी सुद्धा अरबाज पटेलला एक पदार्थ खाण्यासाठी त्याला देतात आणि ते ओळखण्यासाठी सांगतात. नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट एकोणावीस वर्षाने प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. नवरा माझा नवसाचा दोन चित्रपटाच्या टीमला बिग बॉस मराठीच्या घरात पाहताना प्रेक्षक देखील आनंदी झाले आहेत. त्याचबरोबर हे पाहुणे घरामधून एक सदस्य घराबाहेर घेऊन जाणार आहे, तर तोच सदस्य कोण आहे हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.